नोएडा येथून LoveJihadचा एक खळबळजनक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. एका हिंदू महिलेवर प्रेमाच्या नावाखाली फसवणूक, वारंवार बलात्कार, आर्थिक शोषण आणि धर्मांतराचा दबाव टाकण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना नोएडाच्या फेज टू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. पोलिसांनी या प्रकरणात मोहम्मद आझिम मिया या आरोपीला अटक करून तुरुंगात डांबले आहे, तर त्याचा वडील कमलुद्दीन सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पीडित महिला ही उत्तर प्रदेशातील जालौन जिल्ह्यातील रहिवासी असून नोएडामधील एका खासगी कंपनीत काम करते. याच कंपनीत काम करणारा मोहम्मद आझिम हा मूळचा लाखीमपूर खिरी येथील आहे. कामाच्या ठिकाणीच त्याने महिलेशी जवळीक साधली आणि तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. या नात्यातील विश्वासाचा गैरफायदा घेत आरोपीने महिलेची सुमारे दोन लाख रुपयांची फसवणूक केली आणि अनेक वेळा तिच्यावर बलात्कार सुद्धा केला. पण अत्याचार यावरच थांबले नाहीत. काही काळानंतर मोहम्मद आझिम आणि त्याचा वडील कमलुद्दीन यांनी या महिलेला इस्लाम स्वीकारून निकाह करण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. जेव्हा पीडित महिलेने नकार दिला तेव्हा त्यांनी तिच्या मुलांची आणि भावाची हत्या करण्याची धमकी दिली. या भीतीमुळे काही काळ महिला गप्प बसली, पण शेवटी तिने धाडस एकवटून पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आझिमला अटक केली. सध्या तो तुरुंगात आहे, मात्र त्याचा बाप कमलुद्दीन फरार आहे आणि त्याच्या शोधासाठी पोलीस पथकांनी दबिश सुरू केली आहे. हा प्रकार म्हणजे LoveJihadच्या भयानक आणि सुनियोजित कटकारस्थानाची स्पष्ट साक्ष आहे, जिथे हिंदू महिलांना टार्गेट करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं. प्रेमाच्या नावाखाली फसवणूक, अत्याचार आणि धर्मांतराचा दबाव हे या प्रकरणातून ठळकपणे दिसून येतं.